अभिमान माणसामध्ये एकदा का जागृत झाला तर तो त्या माणसाला कुठेही नेऊन सोडू शकतो. एखाद्या वेळेस एखाद्या गोष्टीचा थोड्याफार प्रमाणात अभिमान बाळगणे किंवा गर्व बाळगणे ठीक, परंतु त्याचं रूपांतर जर फार मोठ्या प्रमाणात अहंकारामध्ये होत गेलं तर तो अहंकार मात्र त्या व्यक्तीला पूर्णपणे डबघाईला घेऊन जात असतो. कारण अहंकार कधी त्याला सुखात ठेवतच नाही. त्याच्याकडे आलेले सर्व मार्ग अहंकार स्वतःहून बंद करतो. त्याला होत असलेल्या सर्व चांगल्या जाणीवा, संवेदना अहंकार काढून घेतो. कारण की प्रत्येक ठिकाणी माझंच अस्तित्व आहे आणि सर्वत्र मीच व्यापलेलो आहे, ही भावना अहंकार उत्पन्न करतं. एकदा कर एकदा का जर ही भावना मनामध्ये उत्पन्न झाली की त्यावेळेस माणूस स्वतःला इतरांपेक्षा मोठा समजायला लागतो. बरं, बऱ्याच वेळेस आपण असंही गृहीत धरू शकतो की एखादा माणूस स्वतःला मोठा समजतो, हरकत नाही तोपर्यंत, परंतु अभिमान जर खूप मोठ्या प्रमाणात जागृत झाला, अहंकाराचं रूप घेतलं तर तो माणूस, ती व्यक्ती स्वतःला तर मोठा समजतेच, परंतु समोरच्याला लहान समजते. ज्यावेळेस व्यक्ती आपण स्वतः खूप मोठे आहोत आणि समोरची व्यक्ती लहान आहे, तिला महत्त्व कमी देतो, त्यावेळेस माणसाचा अहंकार त्याला लयाला घेऊन जात असतो. एक वेळेस तुम्ही मोठे आहात, काही हरकत नाही, तुमच्या तुमच्या जागी असाल, परंतु प्रत्येकच वेळेस तुम्ही समोरच्याला लहान जर दाखवत असाल तर हा अहंकार तुमचा, हा अभिमान तुमचा तुम्हाला डबघाईला नेईल. कारण हा अहंकार, अभिमान तुम्हाला सर्व गोष्टीपासून दूर दूर घेऊन चाललेला आहे. हे लवकर लक्षात न आल्यामुळं माणसाचं पतन व्हायला वेळ लागत नाही. संत तुकाराम महाराजांनी देखील अशाच प्रकारे अभिमानावर त्यांच्या अभंगातून भाष्य केलं आहे की अभिमान जर का एखाद्या व्यक्तीमध्ये सापडला, तो खूप मोठ्या प्रमाणात जागृत जर झाला तर कशा प्रकारे तो अभिमान त्या माणसाला दूर लोटत असतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, अभिमानाचे तोंड काळे, दावी बळे अंधार, लाभ न्यावा हातो हाती, तोंडी माती पाडोनी, लागलीसे पाठी लाज, झाले काज नासाया, तुका म्हणे कुश्चळमणी, विटंबनी पडली ती. याचा अर्थ काय की अभिमानाचे तोंड काळे, दावी बळे अंधार. अभिमान ह्या आपल्याला अंधारमय दुनिया जगामध्ये घेऊन जात असतो. कारण का? कारण सर्वत्र मीच आहे, ह्या प्रत्येक ठिकाणी माझंच अस्तित्व आहे असं सांगून आपलं ते तोंड काळं करत असतो. आपल्याला परमार्थापासून दूर नेतो, आपल्याला चांगुलपणापासून दूर नेतो, आपलं पुण्य हिरावून घेतो आणि माणसामध्ये एक मीपणाची, अहंभावपणाची उत्पत्ती हे अभिमान करत असतं. त्यामुळं हा अभिमान थोड्याही प्रमाणामध्ये येता कामा नये आपल्या अंगात. आपल्या जर अंगात अभिमान आला तर आपलं पतन होईल, ही जाणीव आपल्याला प्रत्येक वेळेस क्षणोक्षणी झालीच पाहिजे.
ते पुढे म्हणतात की लाभ न्यावा हातो हाती तोंडी माती पाडोनी. आपल्याला जर एखाद्या गोष्टीचा लाभ होणार असेल, परमार्थाचा लाभ असेल, आपल्याला सात्विकतेचा लाभ असेल किंवा मग आपल्याला होत असलेल्या पुण्याचा लाभ असेल, तर हातोहात हा लाभ आपल्यापासून दूर कसा जाईल याचंच प्रयोजन हा अभिमान करत असतो. थोडक्यात आपल्या शत्रूसारखा तो वागत असतो, आपल्यासोबत असतो, परंतु आपल्या शत्रूसारखा, आपल्या दुश्मनासारखा वागत असतो आणि आपल्याला आपल्या न कळत हा आपल्याला दूर दूर ओढत नेत असतो. आणि वेळ अशी येते मग की आपल्या तोंडामध्ये आपणच माती पाडून घेतल्यासारखं होतं, कारण चांगल्या भेटणाऱ्या गोष्टी आपण सोडून देतो आणि वाईट गोष्टीच्या पाठीमागं लागतो. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की लाभ न्यावा हा लाभ न्यावा हातो हाती तोंडी माती पाडोनी. ते पुढे काय म्हणतात की लागलीसी पाठी लाज झाले काज नासाया. एकदा का अभिमान, अहंकार आपल्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात जागृत झाला तर तो आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये कोणत्या प्रकारची भावना निर्माण करतो किंवा कोणता अवगुण निर्माण करतो, तर तो अवगुण म्हणजे लाज. एकदा का व्यक्तीमध्ये लाज निर्माण झाली किंवा एखाद्या वे-, विशिष्ट गोष्टीविषयी जर लाज निर्माण झाली तर ती लाज त्या माणसाला ते काम करण्यापासून, ती गोष्ट करण्यापासून परावृत्त करत असते. लाजेमुळं ती गोष्ट किंवा ते काम ती व्यक्ती करत नाही आणि मग हे असं केल्यामुळं आपण सगळ्या गोष्टीतून मागं पडतो आणि मग हेच कारण होतं की आपल्या कोणत्याही केलेल्या गोष्टीला नाशवंत मार्गाकडे घेऊन जाणारं. कारण लाज आली म्हणल्यानंतर आपण ती गोष्ट करण्यापासून दूर जातो आणि चांगली असलेली गोष्ट देखील आपण सोडून देतो. संतांची संगत असेल किंवा चांगलं पुण्यकर्माचं काम असेल, ह्या सर्व गोष्टी, परमार्थाचा रस्ता असेल, देवाची भक्ती असेल किंवा एखाद्याला श्रेष्ठत्व प्रदान करणं असेल, ह्या सर्व गोष्टीमधून ही लाज आपल्याला बाहेर काढून नेते आणि हेच आपल्या नाशाचं, नाशवंतीचं एक कारण असतं. संत तुकाराम महाराज शेवटी काय सांगतात, तुका म्हणे कुश्चळ म्हणे विटंबनी पडली ती. म्हणजे आपलं जेव्हा मन कुश्चळ होतं त्यावेळेस विटंबना कशी घडते, त्यावेळेस चुकीच्या गोष्टी कशा घडतात यावर ते भाष्य करत असतात. ते सांगू इच्छितात की ज्याच्या मनामध्ये अशा गोष्टीविषयी, म्हणजे ज्याच्या मनामध्ये कुश्चळ मन असेल, वाईट विचार असतील, तेव्हा त्याचा देह हा विटंबनेसाठी असतो, म्हणजे कोणत्याही गोष्टीच्या कामही नसतो. म्हणून आपण देखील व्यवहारात राहताना वागताना लाज बाळगली नाही पाहिजे. थोडक्यात काय, आपला अहंकार किंवा अभिमान जर आपण दूर ठेवला तर आपल्याकडून देखील चांगले कर्म होऊ शकतात, चांगल्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. परंतु प्रत्येक वेळेस आपल्याला हा अहंकार आपला दाबावा लागतो, तरच आपल्याला सुखाचा आणि पुण्याचा रस्ता दिसेल. जय जय रामकृष्ण हरी. अभिमान.